शेवटचा पाठ सरांना सांगा.
नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सागर जगताप सर घेऊन आलो तुमच्यासमोर महत्त्वपूर्ण अशी अपडेट. तत्पूर्वी चॅनलला नवीन असताना तर चॅनल सबस्क्राईब करायला अजिबात विसरायचे नाही. पहा मित्रांनो, नुकतीच एक जाहिरात तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहोत. नुकतीच एक जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे, जी आहे कनिष्ठ लिपिकाची. कोणत्या प्लॅटफॉर्मची, तर अण्णासाहेब सावंत अर्बन बँक महाड पदभरती 2025. साधारणतः 19 जागा त्यामध्ये त्याची जाहिरातीमध्ये नमूद केलेल्या आहेत, ज्यामध्ये आपण नोकरीचं ठिकाण कुठे कुठे असणार आहे, वयोमर्यादा असेल, बाकी जे काही अर्हता असेल आणि परीक्षा पद्धती कशा पद्धतीने कंडक्ट केल्या जातील, या संपूर्ण गोष्टी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यासमोर सादर करणार आहोत. नक्कीच महत्त्वपूर्ण असा व्हिडिओ आहे आणि जे विद्यार्थी याच्यासाठी पात्र असतील नक्कीच त्यांच्यासाठी एक संधी उपलब्ध आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरायचं नाही आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरायचं नाही. पहा मित्रांनो, आपण ज्या एक एक गोष्ट त्याच्यामधून जी काही नमूद केलेली आहे त्या गोष्टी आपण यामध्ये पाहणार आहोत. पहा, जाहिरातीचं नाव आहे the अण्णासाहेब सावंत cooperative urban bank Mahad भरती 2025. पदाचं नाव आहे कनिष्ठ लिपिक, एकूण 19 पदे आणि नोकरीचं ठिकाण म्हणजे जिथं जिथं त्या बँकेच्या शाखा असतील अशा ठिकाणी तुम्हाला नोकरीची संधी उपलब्ध असणार आहे, ज्यामध्ये महाड असेल, जिल्हा रायगड. वयोमर्यादा असणार आहे 22 वर्ष ते 35 वर्ष या दरम्यान. अर्ज करण्याची पद्धत ऑनलाईन. आता साधारणतः आजची तारीख 13 ऑगस्ट 2025 या तारखेला अर्ज प्रक्रियेला सुरुवात झालेली आहे आणि 25 ऑगस्ट 2025 ला शेवटची मुदत. या दरम्यान तुम्हाला अर्ज भरायची संधी उपलब्ध असणार आहे. आता बघूया त्यामध्ये असणाऱ्या जे काही महत्त्वपूर्ण गोष्टी आपण त्या पिक्चरच्या माध्यमातून बँकेच्या संदर्भात माहिती दिली आहे. ज्युनियर क्लर्क 19 पदं रिक्त आहेत, ज्यांची आपल्याला जाहिरात आपल्याकडे उपलब्ध आहे, ज्यामध्ये आपण अगोदर त्या जाहिरातीमध्ये बघणार आहोत की वयोमर्यादा, सुरुवातीलाही त्या गोष्टी मी सांगितलेल्या आहेत. ही वेबसाईट तुम्ही नोट डाऊन करून घ्या, नक्कीच तुम्हाला ॲप्लिकेशन देण्यासाठी ती उपयुक्त ठरणार आहे. बाकी online mode Mahad district Raigad यामध्ये असणारी 25 ऑगस्ट 2025 लास्ट डेट आहे, त्याही गोष्टी मी सांगितलेत. हे तुमच्यासाठी महत्त्वाचं आहे, कोण कोण यासाठी अर्ज करू शकतं, ज्यामध्ये बघतोय आपण degree in any discipline and plus experience, degree असणं अपेक्षित आहे आणि अनुभव काय आहे तो अर्जामधून आपल्याला जी जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे त्यामध्ये तुम्हाला सांगेनच. MSc IT असणं अपेक्षित आहे किंवा equivalent certification course with the passing the exam required, म्हणजे MSc IT आणि त्याला संलग्न असणारी जी काही अर्हता आहे ती पास आउट असणं गरजेचं आहे.
प्रेफरन्स कोणाला जास्त असणार आहे? ज्यांना संधी किंवा निवड प्रक्रियेमध्ये फायदा होणार आहे, ज्यांचं qualification JAIIB, CAIIB, GDC and A in prepared त्यांना जास्त असणार आहे. एज क्रायटेरिया, त्यामध्ये सूट सुद्धा दिलेली आहे. SC ST साठी 5 वर्षाची आणि OBC साठी 3 वर्षाची, बरोबर. एज क्रायटेरिया अगोदर सांगितलं आहे. रिटन एक्झाम असणार आहे. परीक्षा शुल्क असणार आहे 708 रुपये, बरोबर. आता प्रत्यक्षात ती ॲडव्हर्टाईज जी पब्लिश झालेली आहे त्या संदर्भात आपण माहिती अभ्यासूयात, पाहूयात. ज्यामध्ये तुम्हाला बँकेचं नाव अगोदरच सांगितलेलं आहे, पदसंख्या 19, आवश्यक पात्रता काय दिलेली आहे, कोणत्याही शाखेस मान्यताप्राप्त विद्यापीठात पदविका धारण करणं अपेक्षित आहे. MSCIT किंवा समतुल्य प्रमाणपत्र, इक्विव्हॅलंट सर्टिफिकेट कोर्स, अभ्यासक्रम परीक्षा उत्तीर्ण आवश्यक. वयोमर्यादा अगोदर नमूद केल्याप्रमाणे 22 ते 35 वर्ष, कधीपर्यंत ग्राह्य धरण्यात येईल? 30/6/2025 पर्यंत. अनुभव जर एखाद्या बँकेमध्ये किंवा पतसंस्थेमध्ये काम केलं असेल, 6 महिन्याचा जर अनुभव असेल तर आणखीन त्यांना प्राधान्य दिलं जाईल. त्यानंतर आणखीन कोणाला प्राधान्य, मी मगाशी नमूद केल्याप्रमाणे JAIIB असेल, CAIIB असेल, GDCNA असल्यास प्राधान्य. बँके क्षेत्राशी असणारी ही जी काही क्वालिफिकेशन आहे ते जर पात्रता असेल तर नक्कीच त्यांना आणखीन प्राधान्य. आता सर्वात महत्त्वाचं कामाचं कार्यक्षेत्र कोठे असेल, रायगड जिल्हा तर अगोदर नमूद केलेलाच आहे, लगतचा ठाणे जिल्हा असेल, पुणे जिल्हा, सातारा, रत्नागिरी जिल्हा, नवी मुंबई म्युनिसिपल कॉर्पोरेशन एरिया, म्हणजे या एरियामध्ये जेवढ्या काही या बँकेच्या शाखा आहेत, म्हणजे असं नाही की फक्त महाड एके महाड यामध्येच तुम्हाला तिथं संधी उपलब्ध आहे, इतरही ज्या काही शाखा असेल तिथं सुद्धा रिक्त पदं आहेत. परीक्षा शुल्क GST धरून 708 रुपये. बाकी वेबसाईट तिथं दिलेली आहे, मी अगोदरही तुम्हाला नमूद केलेली आहे. वरील पात्रता धारक असणाऱ्या इच्छुक उमेदवारांनी अर्ज पूर्ण माहिती ईमेल ॲड्रेस पुणे नागरी सहकारी बँक असोसिएशन लिमिटेड पुणे महाराष्ट्र यांच्या ती वेबसाईट दिली आहे. या गुगल फॉर्म भरून तो प्रसिद्ध झालेल्या तारखेपासून 15 दिवसाच्या आत ऑनलाईन पाठवायचे. त्यानंतर आलेल्या अथवा जर तारखेच्या नंतर आलेला अर्ज ग्राह्य धरणार नाही आणि नॉन रिफंडेबल म्हणजे परीक्षा फी माघारी दिली जाणार नाही, हे अगोदरच आहे. बाकी सगळ्या गोष्टी म्हणजे ज्यामध्ये तुम्हाला कोण कशा पद्धतीने ईमेल ID, त्यामध्ये तुम्ही कोणकोणती माहिती अपलोड करू शकता त्या सगळ्या गोष्टी इथं नमूद केलेल्या आहेत. ज्यानंतर इथं सगळ्यात महत्त्वाचं परीक्षा शुल्क नातेवाईकांच्या अथवा अन्य खात्यावरती पाठवले असल्यास त्याचा तपशील अर्जामध्ये नमूद करणे गरजेचे आहे. तसेच जाहिरातीमध्ये दिलेले पात्रता व अटींची पूर्तता न केल्यास उमेदवारांचा अर्ज केल्यास कोणत्याही परिस्थितीत परीक्षा शुल्क परत, म्हणजे जरी पात्र नसणाऱ्या विद्यार्थ्याने अर्ज केला असेल तरी त्याचं शुल्क परत माघारी दिलं जाणार नाही. आता यासाठी तुम्हाला हा जो दिलेला Pune District Urban Cooperative Bank Association Limited हा जो पत्ता आहे याच्यावरती तुम्ही तो अर्ज दाखल करू शकता. सर्व गोष्टी मी तुम्हाला यामध्ये नमूद केलेल्या आहेत. नक्कीच विद्यार्थ्यांना त्या बँक याच्यामध्ये एक नावाजलेली बँक आहे ज्यामध्ये काम करण्याची संधी उपलब्ध होण्याची एक अर्जा प्रक्रियेमध्ये आपल्याला त्या गोष्टी नमूद होत आहेत. विद्यार्थी मित्रांनो, नक्की या पात्रता धारण असणाऱ्या विद्यार्थी याला अर्ज करतील आणि आलेल्या संधीचा लाभ उठवतील. नक्कीच विद्यार्थी दृष्टीने एक महत्त्वपूर्ण अशी बातमी आहे. तत्पूर्वी चॅनल नवीन असाल तर लाईक करायला विसरायचं नाही, कारण अशाच महत्त्वपूर्ण जी काही अपडेट असतील या चॅनलवरती वारंवार उपलब्ध होतील. या ना त्या अनेक प्रकारच्या ज्या जाहिराती असतील, महत्त्वपूर्ण कंटेंट असेल, त्यासाठी हा चॅनल तुमच्यासाठी खूप उपयुक्त असा ठरणार आहे. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करायला विसरायचं नाही आणि व्हिडिओची माहिती आणि संपूर्ण विश्लेषण आवडलं असेल तर लाईक करायला विसरायचं नाही. चला मित्रांनो, मी सागर जगताप सर तुमची रजा घेतोय. पुन्हा भेटू अशाच महत्त्वपूर्ण अपडेट घेऊन. तुर्तास थांबतोय. Good bye and take care.
चलिए, इनका आंसर बताइए।